नमस्कार. साधारणपणे एक 14-15 वर्षापूर्वी त्यावेळेची जी परिस्थिती होती त्या परिस्थितीला पाहून मी एक लेख लिहिलेला होता आणि तो लेख नंतर प्रचंड प्रसिद्ध झाला होता. त्याच्यानंतर माझ्या शिवतंत्र, यशाचा नवा मंत्र शिवतंत्र या पुस्तकामध्ये सुद्धा मी तो टाकलेला होता. तर तो लेख त्या काळामध्ये जे वातावरण होतं, जे काही सिच्युएशन होती त्या पद्धतीनं लिहिला होता, पण आजही त्याच पद्धतीची सिच्युएशन आहे. तो लेख होता भडकणारे आणि भडकवणारे. तर तोच आपण परत एकदा, म्हणजे आता हे मला वाटतं आपल्याच ह्याच चॅनलवरती तो लेख म्हणजे त्याबद्दल मी माहिती सांगितलेली आहे, परत एकदा ते सांगण्याचा प्रयत्न करतो आहे. तर तो शिवतंत्र याचा लेख आहे. तो एक तरुण आहे, अत्यंत हुशार आहे, सगळ्यांचा लाडका आहे. हा मुलगा एकदा पोलिसांनी पकडला, गाड्या फोडताना सापडला, तुरुंगामध्ये गेला, त्याला केस लागली. आता वारी सुरू झाली कोर्टाची. करिअर गेलं, वर्ष वाया गेलं, काम गेलं, जे काय होतं ते सगळं गेलं, पैसा अडका गेला, जामीन द्यायला सुद्धा कुणी जवळ आलेलं नव्हतं. आणि शेवटी मग घरच्यांनी इकडून तिकडून कर्ज काढून, पैसे काढून कसे तरी त्याचा जामीन केला, बाहेर आला. पण तोपर्यंत त्याचं सगळं उद्ध्वस्त झालं होतं, आयुष्यातनं उठला होता. असं का झालं? तर याला कोणीतरी कुणाच्या तरी विरोधामध्ये भडकवलेलं होतं. आता हे कसं घडलं, एक प्रातिनिधिक उदाहरण तुम्हाला सांगतो, लक्षात ठेवा. आजच्या जगामध्ये दोन प्रकारचे लोक आहेत, एक तर दुसऱ्याला भडकवणारे आणि दुसरे स्वतः भडकणारे. आता जी लोकं भडकवतात ती दारू विक्रेत्याप्रमाणे द्वेष विकत असतात. म्हणजे दारू विकणारा जशी दारू विकतो तसे हे भडकवणारे लोकं जे आहेत ते द्वेष विकत असतात. एखाद्या व्यक्तीबद्दलचा, एखाद्या समाजाबद्दलचा, एखाद्या गोष्टीबद्दलचा प्रचंड द्वेष, प्रचंड राग विकणार विकणार विकणार. आणि भडकणारी जी मंडळी आहेत तर तो सगळा द्वेष स्वतः पिणार आणि स्वतःमध्ये त्याची नशा, म्हणजे दारूची जशी नशा येते त्या पद्धतीनं यांना त्या द्वेषाची नशा यायला लागते. आणि ती द्वेषाची नशा, दारूची नशा काही वेळाने उतरते, पण द्वेषाची नशा चढत राहते, वाढत राहते, वाढत राहते. आणि एक दिवस ज्याप्रमाणे दारू विकणारा बंगले बांधतो, दारू पिणारा भिकारी होतो, त्याच पद्धतीनं भडकवणारी लोकं जी आहेत ती मोठी होतात, बंगले घेतात, टेंडर घेतात, नेते होतात, पुढारी होतात, नाव होतं, पैसा होतं, सगळं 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 त्यांना मिळतं. त्यांच्या सात पिढ्या अक्षरशः बसून खातील एवढा पैसा मिळवतात. आणि जे भडकलेले असतात ते मात्र बर्बाद झालेले असतात आणि त्यांचा अगदी तंबाखूसारखा वापर केला जातो. म्हणजे आता तंबाखूसारखा वापर म्हणजे कसं, अक्षरशः अगदी त्यांना मळून घोळून घेतलं जातं, त्यांना अगदी चुनाविना लावला जातो, अगदी त्यांना मोठेपणा दिला जातो. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतलं जातं किंवा महामानवांची नावं घेतली जातात आणि त्या नावानं त्यांना भडकवलं जातं. त्यानंतर मात्र ज्यांनी भडकवलं त्यांचा मुलगा स्टडी रूममध्ये असतो आणि जे भडकलं ते कस्टडी रूममध्ये असतं.
ज्यांनी भडकवलं त्यांचा मुलगा अभ्यास करत असतो आणि जे भडकलं ते खडी फोडायचं काम करत असतं. ज्यांनी भडकवलं त्यांचा मुलगा परदेशामध्ये शिकायला गेलेला असतो आणि जे भडकलंय ते देशी प्यायला शिकलेलं असतं. जे भडकवणारे आहेत त्यांचा मुलगा फाड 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 इंग्लिशमध्ये बोलतोय आणि भडकणारा जो आहे तो मात्र बघूनच घेईल आणि तंगड्याच काढीन आणि आमच्या नादाला लागायचं नाही, वावर गेलं तरी पावर नाही गेली पाहिजे ना, असं नाही तसं नाही, हे नाही ते नाही, अशा पद्धतीच्या बाता मारत बसतो. आता भडकवणारे लोक म्हणजे भडकवणारे जे आहेत ते परदेशातून त्यांची मुलं विमानानं भारतामध्ये येतात आणि जे स्वतः भडकलेले असतात त्यांना मग शिवाजीनगर 10 रुपये, संभाजीनगर 10 रुपये, इकडं 10 रुपये, इकडं बसा तिकडं बसा, अशा पद्धतीनं, नाही तर गुरांच्या शेपट्या मोडत बसा, अशा पद्धतीनं ह्या सगळ्यांचा कारभार चाललेला असतो. आता ज्यांनी भडकवलं त्यांची मुलं विमानतळावरती उतरतात आणि जे भडकणारे असतात ते गर्दीमध्ये घोषणा देतात, अमके तमके आगे बढो हम तुम्हारे साथ है, आणि बजावून वन्स मोरन ढिंचाक ढिचांगन अशा पद्धतीनं हे सगळं. आता ज्यांनी भडकवलंय त्यांची पोरं पंचतारांकित हॉटेलमध्ये, 5 स्टार हॉटेलमध्ये ATमध्ये बसलेली असतात आणि जे भडकले ती मंडळी वेटर म्हणून तिथं काम करत असतात. आता प्रश्न पडतो की यांची लाज कुठं गेली, यांचा आत्मसन्मान कुठं गेला? आपण ज्या महामानवांची नावं घेतो, छत्रपती शिवरायांचं नाव घेतो, संभाजी महाराजांचं नाव घेतो आणि स्वाभिमान मात्र गहाण टाकतोय, कारण आपण शिवाजीराजांचं शिवतंत्र विसरतोय, आपण छत्रपती शिवाजी महाराजांना विसरतोय. आम्हाला बिलकुल लाजा वाटत नाहीत की माझा आजोबा हा एखाद्याच्या आजोबाचा नोकर होता, माझा बाप त्याच्या बापाचा नोकर आहे, मी त्याचा नोकर आहे, माझा मुलगा त्याच्या मुलाचा नोकर होणार आहे आणि त्याचा नातू माझा नातू त्याच्या नातवाचा नोकर होणार आहे. पिढ्यान पिढ्या लाचारी, पिढ्यान पिढ्या पिढ्यान पिढ्या अशा सगळ्या पद्धतीनं हे सगळं चाललेलं आहे. अरे छत्रपती शिवाजी महाराजांनी कोणाची नोकरी केली, शिवाजी महाराजांनी कोणाची हुजरेगिरी केली, पण आम्ही मात्र शिवरायांचं नाव घेऊन नेमकं उलटं तेच करतोय आणि परत त्याला नाव देतो आम्ही निष्ठा. म्हणजे नाश्ता मिळवण्यासाठी निष्ठा. आम्ही निष्ठा कोणावरती ठेवायची? छत्रपती शिवाजी महाराजांवरती निष्ठा ठेवायची, कारण छत्रपती शिवाजी महाराज हे रयतेचे राजे होते. छत्रपती शिवाजी महाराज हे प्रत्येकाच्या काळजातले राजे होते. छत्रपती शिवाजी महाराजांचा एखादा मावळा जर त्या लढाईमध्ये धारातीर्थी पडला तर शिवाजी राजे त्याच्या संपूर्ण कुटुंबाची जबाबदारी घेत होते, त्यांच्या मुलाबाळांचा संपूर्ण खर्च करत होते, त्यांना जमिनी देत होते. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज हे रयतेचा विमा होते. म्हणजे रयतेचं कोणालाही काही झालं तरी त्यांना माहीत होतं की आमचा राजा आमच्या पाठीशी आहे, शिवाजी राजे आमच्या पाठीशी आहेत. मला सांगा, जर आपल्या तरुण पोरांना काय झालं त्यांना जामीन द्यायला तरी कुणी येतं का? आपली तरुण पोरं जर कुठं अडकली तर त्यांच्या मदतीला कुणी येतं का? कुणी नोकऱ्या द्यायला येतंय का? साधं लग्नाच्या वेळेस मात्र विचार, एक ज्यांचे लग्न चाललेले असतील आता त्यांनी विचार करा, मुलगी द्यायच्या वेळेस सुद्धा आपलेच पाहुणे रावळे आपल्यावरती तंगडीवर करून निघून जातात ते.
याचा विचार जर आपण केला तर समजून जातं की आज आपल्याला काय करायला पाहिजे, छत्रपती शिवाजी महाराजांनी आम्हाला काय शिकवलेलं आहे आणि आम्ही मात्र आमचा स्वाभिमान गहाण टाकून आणि भडकवणाऱ्यांच्या नादी लागून आम्ही स्वतः भडकतो आणि याच्यामध्ये स्वतःचं सर्वस्व स्वाभिमान सगळं सगळं त्याच्यामध्ये जाळून टाकतोय. आणि म्हणून जर शिवरायांचं नाव घेतो आम्ही, संभाजीराजांचं नाव घेतो, महाराष्ट्रातल्या महामानवांचं नाव घेतो, तर दुसऱ्याचे पाय चाटण्यापेक्षा स्वतःमध्ये आत्मविश्वास निर्माण करा. अरे दुसऱ्याला किती दिवस मोठं करणार आहे तुम्ही? दुसऱ्याला मोठं करा, त्यांच्या पोरांना मोठं करा, त्यांच्या नातवांना मोठं करा आणि यांना सेलिब्रिटी बनवा, यांच्या पिढ्यानपिढ्या मोठं करा, मोठं करा, मोठं करा. तुमच्या पोरांचं काय? दुसऱ्याच्या झाडाला पाणी घालत बसण्यापेक्षा स्वतःचं रोपटं मोठं कसं करता येईल, स्वतःच्या रोपट्याचं झाड कसं करता येईल, हे शिवतंत्र आम्हाला जर कळलं नाही तर मात्र आमच्या पोराबाळांचा वापर करून घेतला जातो. आणि हे पुढारी बिडारी ही बाकीची मंडळी जी आहेत ती आमच्या पोरांना कुठल्या ना कुठल्या तरी विषयावरती भडकवणार आणि ते भडकणार आणि भडकल्यानंतर मात्र ते कुणाच्या तरी विरोधामध्ये भांडण्यासाठी, कुणाच्या तरी विरोधामध्ये मारामारी करण्यासाठी, हे करण्यासाठी, ते करण्यासाठी, अशा पद्धतीने जर होत राहिलं तर अक्षरशः आपल्या पिढ्या बर्बाद झालेल्या आहेत. आणि विचार करा किती पोरांचे आयुष्य त्याच्यामध्ये गेले. तर आज काहींना नोकऱ्या नाही आहेत, काहींचे लग्न होत नाही आहेत, अनेक प्रॉब्लेम, इतके प्रॉब्लेम याच्यामध्ये आहेत. आता हे सांगायला गेलं तर बराच वेळ जाईल. आणि मग असं जर होत असेल तर आपला भारत महासत्ता होणार कसा? 21व्या शतकामध्ये आपण आहोत आणि आपली पोरं करतात काय? वाद घालणार, भांडणं करणार, मारामारी करणार. आणि हीच गोष्ट मनाला खटकते, हीच गोष्ट मनाला वाईट वाटते, त्याची तळमळ वाटते. आणि हे सांगणार कोण? आता हे एखाद्याला सांगायला गेले ना की तो म्हणा तुला काय करायचं आहे, आमचं आम्ही बघून घेऊ, आम्ही असं करू, आम्ही तसं करू. अक्षरशः या लोकांना खुद्द छत्रपती जरी सांगायला आले किंवा आपले महामानव जे आहेत ते जरी सांगायला आले की बाबा कशाला तू असं करतो, स्वतःच्या करिअरकडे बघ, स्वतःच्या शिक्षणाकडे बघ, स्वतःच्या आईवडिलांच्या स्वप्न पूर्ण करण्याकडे बघ, तर ही पोरं त्यांचंसुद्धा ऐकणार नाहीत. कारण ही इतकी भडकलेली असतात. आणि त्याच्यामुळे मग हे यांनी स्वतःचा मेंदू म्हणजे त्यांच्या खांद्यावरती डोकं असतं हे आपल्याला दिसतं, पण त्या डोक्यामधला मेंदू त्यांचा नसतो, तो मेंदू दुसरंच कुणीतरी वापरत असतं. बाबानो, आपलं धड आहे, आपलं डोकं आहे, तर मेंदूसुद्धा आपणच वापरला पाहिजे. आणि त्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज नीट समजून घेतलं पाहिजे आणि कोणाशी वाद घालण्यापेक्षा आपल्या स्वतःशी संवाद साधला पाहिजे. यश मिळवण्यासाठी आपल्याला कष्ट केले पाहिजे, त्यासाठी स्ट्रगल केलं पाहिजे. पण कधी तुम्ही बघितलं का हो की ज्यांनी आपल्याला भडकवलं, ज्यांनी सांगितलं की ते गाडी फोडते, असं करते, तसं कर, त्यांची पोरं, त्यांचे मुलं, त्यांचे भाऊ, त्यांच्या बहिणी हे कधी गाड्या फोडायला आले? कुठल्या पुढाऱ्याची पोरं गाड्या फोडायला आली? कुठल्या पुढाऱ्याची पोरं रस्त्यावरती उतरून मारामारी करतात आणि स्वतःच्या अंगावरती केसेस लावून घेतात का नाही?
का? याचा विचार करायला नको का? तरीसुद्धा जर तुम्ही अशा बाहेरच्या लोकांचं ऐकत असाल, मला काही देणं घेणं नाही, तुम्ही कुणाचं ऐकावं कोणाचं न ऐकावं हा तुमचा वैयक्तिक विषय आहे, पण तुम्ही बाकीच्यांचं ऐकण्यापेक्षा तुम्ही तुमच्या आईवडिलांचं ऐकलं तर तुमचं भलं आहे. तुम्ही तुम्हाला चांगलं सांगणाऱ्या लोकांचं ऐकलं तर तुमचं भलं आहे, चांगलं आहे. नाही तर मात्र जे अंधारात जे पाठीमागं चाललंय, म्हणजे एवढं सगळं ज्या बरबादी झाली ती बरबादीला आपणच स्वतः कारणीभूत आहोत, असं असताना सुद्धा आपण ते ऐकत नाही. आणि म्हणून त्याच्या या सगळ्या गोष्टीचा विचार करता आपलं व्यवसाय, धंदा, शिक्षण, नोकरी, घर, दार याच्याकडे लक्ष द्या. याचं भलं कसं होईल याचा विचार करा. कुणाच्या भावनिक न होता प्रॅक्टिकली विचार करा. आणि जर समजा तुम्हाला कुणी आलं भेटलं, कुणीतरी कुणाच्या तरी विरोधामध्ये तुम्हाला भडकवण्याचा प्रयत्न करत असेल तर त्याला ठणकावून सांगा की अगोदर तू तुझ्या मुलाला सांग गाड्या फोडायला, तू तुझ्या घरच्यांना सांग, तुझ्या भावाला सांग, तुझ्या बायकोला सांग, तुझ्या नातलगांना सांग, सगळ्यांना सांग ना तू. आणि म्हणजे होतं कसं माहिती आहे का की गाड्या फोडायची म्हणली, भांडणं करायची म्हणलं, मारामारी करायची म्हणलं की ही पोरं आहेत आपली, आराम करायचा म्हटलं की त्यांची पोरं आहेत, म्हणजे काहीतरी चांगलं करायचं म्हटलं की त्यांची पोरं आहेत, काहीतरी वाईट करायचं म्हणलं की मग मात्र ही बाकीची पोरं, ह्या पोरांना फक्त तेवढ्यासाठीच आहे की म्हणजे जसं ज्या पद्धतीनं कोंबड्या असतात ना त्या फक्त कापण्यासाठी ठेवलेल्या असतात, त्या पद्धतीनं हे आपले सर्वसामान्य लोकं आहेत त्यांची मुलं फक्त भडकवायची आणि त्यांच्याकडून फायदा काढून घ्यायचा. म्हणजे रस्त्यावरती उतरायला ही मुलं आणि अभ्यास करायला ती मुलं, तुरुंगात जायला ही रस्त्यावरची मुलं, बरं टीव्हीवरती यायला ती मुलं, हे कुठंतरी थांबलं पाहिजे. आणि ते थांबवण्याची जबाबदारी त्यांची नाही, ती जबाबदारी आपली सगळ्यांची, आपल्या तरुणांची आहे, आपल्या सगळ्या पोरांची, हे लक्षात घेतलं पाहिजे. दुसऱ्याला गुलाम बनवणारे स्वतः विचार करत नाहीत आणि स्वतः मात्र गुलामीच करत राहतात. म्हणजे आपण दुसऱ्याला ज्ञान शिकवतो की नाही नाही असं करायचं नाही आणि स्वतः मात्र तेच करत राहतो. याचा विचार प्रत्येकानं केला पाहिजे, याचा विचार प्रत्येक तरुणानं केला पाहिजे. आणि जर समजा तुम्हाला नाही पटलं, जाऊ दे हा काय सांगतोय, ह्याचं काय ऐकायचं आहे, काय माझं काय, मी काय माझं हे म्हणजे काय मी कुठेतरी हे केलं असं नाही, जे समाजात दिसतंय ते तुमच्यासमोर मांडलेलं आहे. ज्याला घ्यायचं आहे त्याने घ्या, ज्याला घ्यायचं नाही त्यांनी घेऊ नका. शेवटी ज्याचा त्याचा प्रश्न आहे, ज्याचा त्याचा विचार आहे. पण हे माहिती जी आहे, हा व्हिडिओ जो आहे तो व्हिडिओ मी 10-15 वर्षापूर्वी बनवला होता. आजही मला वाटलं की त्या पद्धतीची गरज आहे म्हणून मी तो पुन्हा एकदा बनवतोय. आणि ह्याच्या पाठीमागं कोणाला जर काही वाईट वाटलं असेल, कोणाचं मन दुखावलं असेल, कोणाचं काय कोणाचं काय, आता बऱ्याच वेळा काय होतं की जेव्हा तुम्ही कोणाला तरी चांगलं सांगायला जाल त्यावेळेस त्या माणसांना वाईटच वाटतं, कारण कडू कारलं असतं पण ते गुणकारी असतं, पण हे लोकांना चालत नसतं. त्याच्यामुळे ज्यांना जसं वागायचं आहे त्यांनी तसं वागावं, ज्यांना ज्यांना पटतंय त्यांनी घ्यावं, ज्यांना पटत नाही त्यांनी रस्त्यावरती काही करा, त्याच्याशी काही आपल्याला देणं घेणं नाही आहे. फक्त आपल्या DSD मराठीवरती जी मुलं आहेत किंवा DSD मराठीचे जे पालक आहेत तर त्यांनी हे सगळं आपल्या मुलांपर्यंत पोहोचवा आणि त्यांना त्यांच्या करिअरचा मार्ग निवडू द्या. कारण ह्या सगळ्या गोष्टी बाकीच्या गोष्टी करायला आयुष्य पुरलेलं आहे, पण आत्ता जर ते आयुष्य उद्ध्वस्त झालं तर आपण फक्त कुणाच्या तरी गुलाम होऊन राहणार आहोत आणि ही लोकं सगळे मोठी होत राहणार आहेत आणि आपण मात्र आयुष्यभर आपल्या पिढ्यानपिढ्या त्यांच्या गुलामी करत राहणार आहे. आणि ही गुलामी जर नाकारायची असेल तर आज प्रत्येकानं स्वतःच्या पायावर उभं राहिलं पाहिजे. याबद्दल तुमचं मत काय आहे ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि जर हे तुम्हाला आवडलं तर अर्थातच तुम्ही ते शेअर करू शकता. आणि माझी विनंती आहे की ज्या लोकांनी सबस्क्राईब केलं नसेल आपलं चॅनल तर त्यांनी सबस्क्राईब करा आणि बेलचं आयकॉनचं बटन दाबा आणि त्यानंतर ऑल जे येतं ते ऑल नोटिफिकेशनवरती क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला जे काय आपले व्हिडिओ येतील ते व्हिडिओची लिंक तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.